नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं ह्या एका नवीन व्हिडिओमध्ये. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आत्ता एक नवीन माहिती आलेली आहे, जी की नोव्हेंबर आणि डिसेंबर हप्त्याबाबत ही माहिती आहे. तरी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, पाहूया काय अपडेट आहे. तरी ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण मी अपडेट तुम्हाला देणार आहे, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघावे. तरी अपडेट असा आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या प्रमुख घडामोडी आणि अपडेट्स. तरी नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या हप्त्याबाबत ही अपडेट आहे. तर अनेक लाभार्थी महिलांना नोव्हेंबर महिन्याच्या अद्याप हप्ता मिळालेला नाही आहे. तरी या नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन्ही महिन्यांचे मिळून पंधराशे पंधराशे म्हणजेच असे तीन हजार रुपये दुहेरी हप्ता महिलांच्या बँक खात्यात एकत्र जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमुळे हप्त्याचे वितरणावर विलंब झाल्याचे म्हटले जात आहे. याबद्दल कोणतीही अधिकृत घोषणा सरकारने केलेली नाही, परंतु पुढील आठवड्यात रक्कम जमा होण्याची शक्यता काही वृत्तामध्ये व्यक्त केली जात आहे. तरी ई के वाय सी करणे हे अनिवार्य आहे. तरी लाडक्या बहिणींनो, तुमची अजून ई के वाय सी झालेली नसेल तर ई के वाय सी लवकरात लवकर करून घ्या. योजनेत लाभ सातत्याने मिळत राहण्यासाठी लाभार्थी महिलांना ई के वाय सी करणे अनिवार्य आहे. ई के वाय सी करण्याची अंतिम मुदत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. या मुदतीपूर्वी के वाय सी पूर्ण न केल्यास पुढील हप्ते मिळवण्यास अडचण येऊ शकते किंवा हप्ते बंद पण होऊ शकतात. ई के वाय सी योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot करत इथे करता येते तुम्हाला डॉट इन. योजना बंद होणार नाही आहे हे तर तरी लाडक्या बहिणींनो, सध्या विरोधकांकडून योजना बंद होण्याची टीका होत असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे की योजना जोपर्यंत मुख्यमंत्री देवाभाऊ आहेत तोपर्यंत ही योजना बंद होणार नाही. योजनेतील रक्कम वाढ. सध्या दरमहा पंधराशे रुपयेचा लाभ दिला जातो, मात्र काही रिपोर्ट्सनुसार नवीन वर्षात ही रक्कम वाढून एकवीसशे रुपये केली जाण्याची शक्यता आहे, कारण महायुती सरकारने तसेच वचन दिले आहे. याबद्दल देखील कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. योजनेची माहिती पुनरावलोकन. लाभ पात्र महिलांना दरमहा दीड हजार रुपये थेट D B T direct beneficial ट्रान्सफरद्वारे bank खात्यात जमा केले जाते. पात्र महिला जे महाराष्ट्र कोणत्या महिला पात्र आहे? महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे, वय एकवीस ते पासष्ट वर्ष दरम्यान असणे आवश्यक आहे आणि वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. तर अशा महिला आणि विवाहित, विधवा, घटस्फोटित, आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला पात्र आहेत. योजनेची अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि दररोज नवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस नक्की करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.